PS storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे एक डाव लग्नाचा भाग अंतिम 11वा. लेखिका Prachi Sule. एक डाव लग्नाचा भाग 11 अंतिम. गार्गीला अभिमानच्या हातांचा थंडगार स्पर्श जाणवला. ती ताकदीने त्याला हरवू शकत नव्हती. अभिमान त्यांच्या नियंत्रणाखाली सारखा प्रभावित होत होता. तिने मनोमन कुलस्वामिनी देवीची प्रार्थना केली. तिचा तेजस्वी चेहरा डोळ्यासमोर आणला. काहीतरी घडले. अभिमानची पकड थोडी सैल झाली. क्षणात तिने त्याचे हात धरले व जोरात ओरडली. पुन्हा अभिमान भानावर आला. माझ्याकडे आता हा उंदीर मांजराचा खेळ खेळायला वेळ नाही. जे काही होईल ते आज रात्रीच होईल. तुझ्याकडे त्या चिन्हाची शक्ती आहे. तुला माहिती आहे, या वाड्यात तळघर आहे आणि तळघरात पुरातन शिवलिंग आहे. ती किती शेकडो वर्षे जुनी आहे माहीत नाही, पण तिची पूजा तिथेच होते. स्वयंभू आहे. पण तू खूपच नशीबवान निघालीस. खुद्द महादेवाचे चिन्ह घेऊन जन्माला आलीस. ह्या घराण्याचा शाप तोडायला का? पण मी हे होऊ देणार नाही. आमच्याशी कपट करण्यात आले. छळ झाला आमच्या आत्म्याचा मरताना. प्रेमच करत होतो ना, कोणाला दुखावलं नव्हतं. माझी अरुंधती तरी प्रेमळ होती, तरी तिला शिक्षा मिळाली. आमचा सूड एकच, देशमुख भोसले घराण्याचा पुढचा वारस नाही आणि तेच सत्य आहे. देवदत्त पिसाळला होता. त्याला अरुंधती मुक्त हवी होती. गार्गीला ते स्वतः हानी पोहोचू शकत नव्हते. पायाखाली पांढरी भुकटी आल्यामुळे अभिमान त्यांचा माध्यम झाला. एकदा गार्गी मेली की अभिमानला संपवणे कठीण नव्हते. मग अनंत काळासाठी ते दोन आत्मे वाड्यात राहिले असते. गार्गीला त्यांची मनापासून दया वाटत होती. एका क्षुल्लक सुडापोटी दुर्गा आत्याने या सुंदर प्रेमवीरांना संपवले. त्यामागचं कारण काहीही असू दे, पण ती जे वागली त्याला क्षमा नव्हती. गार्गीला प्रेमाने त्यांना समजवायचे होते. अंजारून गोंजारून त्यांना मुक्त करून इथून जायला सांगायचे होते. जे झाले ते अतिशय वाईट होते. आता त्या गोष्टीला कितीतरी मोठा काळ उलटून गेला. पुढल्या पिढ्या जन्माला आल्या. या पृथ्वीवर जन्माला येणारा कोणीही चिरंजीव नाहीये, पण मरत्या मानवाला ते पचनीच पडत नसतं. आता तिच्यासमोर एकच पर्याय होता, त्यांना संस्कारित करून मुक्त करणे. म्हणजे ते ज्या कारणाने ते अडकले, त्यांची अशी एखादी वस्तू जी त्यांची स्वतःची असेल, त्यांच्याशी निगडीत असेल, त्या वस्तूलाच नष्ट करायचे होते. अभिमानची मदत मिळणे कठीण होते. त्यांच्या प्रभावाखाली तो होता. ती तो धोका पत्करायला तयार झाली. अभिमान तिच्याजवळ उभा होता. तिने त्याचा हात घट्ट धरला व त्याला खेचतच ती देवघराकडे निघाली. अगं काय करतेस तू? कुठे नेतेस मला? अभिमान तिच्यावर वैतागला. एकही शब्द न बोलता ती त्याला खेचत होती. देवघर जवळ येता तिने दरवाजा उघडला. संपूर्ण शरीराला विजेचा झटका बसावा तसं झाले. शरीराचे रंध्र निरंध्र खोरले झाले. अभिमानला देवघरात नेले. देवाच्या पायाजवळचा गंध त्याच्या कपाळी लावले आणि झटक्यात ती बाहेर आली. बाहेरून दाराला कडी घातली. अभिमान बघतच राहिला. गार्गी, दार उघड! दारांच्या गजांना पकडून अभिमान ओरडत होता. त्याच्याकडे बघायला तिला अजिबात वेळ नव्हता. ती वळली आणि समोर पाहिले. हॉलच्या एका खोलीच्या दारात भीमा उभा होता.
भीमा काका तुम्ही? मुली, हे होणार माहीत होतं मला. काल रातीला सगळं समजलं होतं म्हणून जागाच हाय. मी तुझी मदत करणार, भीमा पुढे होत म्हणाला. कोणाच्या ध्यानीमनी नसताना ते झाले. मोठी फुलदाणी भीमाच्या रोखाने आली आणि त्याच्या छातीवर आपटली. तो धक्का जबरदस्त होता. भीमा कोलमडला, खाली पडला. काका असं ओरडत गार्गी त्याच्याकडे धावली. काका तुम्ही जा इथून, इथे धोका आहे. मी अभिमानला सुद्धा देवघरात कोंडलंय. माझी शक्ती किती टिकाव धरेल माहीत नाही, पण मी प्रयत्न करणार, हार मानणार नाही. काका उठा, चला आत खोलीत जा. नाही पोरी, आता मरण आलं तरी बेहत्तर, पण मी फिरणार नाही. आमच्या पिढ्यांनी इथलं मीठ खाल्लंय, त्याची परतफेड करायची वेळ आली आहे. भीमा धडपडत उठला. सांग मी काय करू? गार्गीचा नाईलाज झाला. काका, आपल्याला या दोघांच्या खोलीत जावे लागेल. मी पाहिले तिथे त्यांचे फोटो आहेत. त्या फ्रेमी इथे आणायला हव्यात. मी तयारी केली. ते बघा, रॉकेल, काडीपेटी आणि घमेलं. त्या वस्तू आपल्याला जाळाव्या लागणार. तो एकमेव दुवा आहे, पण धोका अजून पुढे आहे. वाड्यात तळघर आहे ना? हो आहे. कुठे आहे? तिने विचारले. तिथे समोर देवघराच्या पुढच्या खोलीतून खाली जाता येते. काका, स्वयंभू महादेव तिथे आहे का? आणि तिथेच त्याची पूजा केली जाते ना? हो हो पोरी, पण त्याचं काय? त्या वस्तूंना आपल्याला तळघरात महादेवाच्या समोर अग्नी द्यावा लागणार आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश, एक निर्माण करता, दुसरा पालन करता आणि तिसरा ज्याच्या ठाई अंत आहे, जो सगळ्यांना स्वतःमध्ये सामावून घेतो. साक्षात देवांचा देव महादेव ह्या जीवांना तोच सामावून घेईल. पाठी प्रचंड आवाज झाला. दोघांनी घाबरून पाहिले. वरची झुंबरं जोरात हलू लागली, एवढी की डोक्यावर पडून कपाळमोक्ष व्हावा. वाऱ्याचा झोत वाढला. टेबलावर ठेवलेल्या मोठ्या पितळी वस्तू खाली पडू लागल्या. गार्गीने पुढचा धोका ओळखला. आता वेळ घालून उपयोग नव्हता. तिच्या जन्मखुणेमुळे देवदत्त तिच्याजवळ येऊ शकत नव्हता. साक्षात शिवशंकराचे ते कवच होते. काका चला, आधी देवदत्ताच्या खोलीत जाऊ, त्याचा फोटो आणूया. तुम्ही पुढे राहा, मी पाठी आहे. भीमाला काही होऊ नये ही तिची इच्छा होती. दोघे भरभर जिना चढू लागले. देवदत्त आता पशु झाला. त्याचा पांढुरका पुंजका एका चेहऱ्यात बदलत होता आणि तो गरजला, थेरड्या, हिला मदत करतोस होय? तुझ्या हाडांचा भुगा करतो आता. अरुंधती अजून त्या पांढऱ्या पुंजका रूपात होती. देवदत्त मुक्त होता आणि त्याच्यात बदल घडत होता. दोघे त्याच्या खोलीजवळ आले आणि गार्गी संतापली. काका तुम्ही आत जा आणि तो फोटो बघा, ह्याला मी थांबवते. गार्गी दाराच्या तोंडावर उभी राहिली. देवदत्त आत जाऊ बघत होता, पण तिच्यामुळे ते शक्य नव्हते. कुलस्वामिनीचा आशीर्वाद आणि महादेवाचाच कवच दोन्ही तिच्याकडेच होते. भीमाला फोटो सापडला. तो घेऊन आला. पोरी सापडला. काका हा तुमच्या हातातच ठेवा आणि घाबरू नका, मी आहे.
एका अमानवी शक्तीसोबत मानवी संघर्ष चालू होता, तोही अनपेक्षितरित्या. योगायोगाने घडलेल्या गोष्टींच्या गर्भात एक रक्तरंजित इतिहास होता. आपोआप काहीच घडत नसते. नियतीने जे ठरवलेले असते तेच होते. आपण फक्त निमित्त मात्र असतो, याची प्रचिती गार्गीला येत होती. गार्गी भीमा खाली उतरले. आता अरुंधतीची खोली. ती देवघराच्या पुढची होती. देवघर पार करताना गार्गीने अभिमानकडे पाहिले. त्याचे डोळे अश्रूंनी भरले होते. चेहरा अति वेदनेने पिळवटलेला होता. दुःख, पश्चाताप, क्षमा काय नव्हतं तिथे. गार्गीच्या अस्वस्थ चेहऱ्याकडे तो फक्त बघत होता. आता जोरजोरात पशु ओरडतात तसे आवाज येऊ लागले आणि एका क्षणी काळ फसला. देवदत्ताच्या प्रभावाने उडालेले एक मोठे पितळी भांडे गार्गीच्या डोक्यावर आपटले. भांड्याचा काठ लागून तिच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. डोळ्यासमोर अंधारी आली. तिने डोक्याला हात लावला. तिचा हात रक्ताने माखला होता. भीमा तर जागीच थिजला. अभिमान जोरात किंचाळला. तीच होती जी सगळ्यांना यातून बाहेर काढणार होती आणि तिला काही झाले तर अनर्थ. एका विखारी हास्याने दिवाणखाना दुमदुमून गेला. गार्गीच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. तिने हात लावला आणि हाताला रक्त लागले. पोरी, तुला लागले ग? चल इथून आधी देवघरात चल, तिथे चांगला कापूस कपडा मिळेल, चल तू. भीमा घाबरून घाई करत बोलला. नाही काका, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. गार्गी! अभिमानच्या हाकेने दोघे भानावर आले. इकडे ये. दोघे त्याच्याकडे धावले. गार्गी, हे घे, प्लीज तुझ्या डोक्याला हा रुमाल बांध. अभिमानने त्याच्या खिशातला पांढरा शुभ्र रुमाल तिला दिला. गार्गीने तो रुमाल घेतला आणि स्वतःच्या डोक्याला घट्ट बांधला. गार्गी, प्लीज मला तुझ्याबरोबर येऊ दे. तुला मदतीची गरज आहे. मला तुझी काळजी वाटते. बोलताना अभिमानचा कंठ भरून आला. गार्गीच्या डोळ्यात पाणी आले. एवढ्या उमद्या अभिमानला ती हतबल बघत होती. अभिमान, तुम्ही देवदत्त आणि अरुंधतीच्या प्रभावाखाली आहात, त्यामुळे मी जे करते त्यात अडथळा येतोय, कारण तुम्ही मला अडवताय, माझा जीव घेण्याचा प्रयत्न करताय. मी तुम्हाला हानी नाही पोहोचू शकत, नाही तुम्हाला त्रास झालेला पाहू शकत. अभिमान, मला तुमच्या मदतीची गरज आहे. तुम्ही ज्या खोलीत आहात ते देवघर आहे. त्या परमशक्तिमान विधात्याकडे मला यश मिळू दे म्हणून प्रार्थना करा. आपण काहीच चुकीचं करत नाही आहोत. उलट जे चुकीचं घडणार आहे त्याला थांबवत आहोत. देव नक्की मदत करेल आपल्याला. हो, जा तू. मी तुझ्यासाठी प्रार्थना करत राहीन इथे, जोपर्यंत तुम्ही सुखरूप परत येत नाही तोपर्यंत. अभिमान तिच्या डोळ्यात बघत बोलला. भीमा काका चला. दोघेही अरुंधतीच्या खोलीकडे धावले. देवदत्त पुन्हा पिसाळला. काका जा तुम्ही आत, मी आहे बाहेर. भीमा आत गेला. गार्गी परत दारात उभी राहिली. देवदत्त आणि अरुंधती तिथेच वावटळीसारखी फिरत होते. पोरी, मिळाला फोटो. भीमा धावत ती फ्रेम घेऊन आला. चला तळघराकडे जाऊया. काका, ते घमेलं, रॉकेल, काडीपेटी कुठे आहे? हे बघ, माझ्याकडे आहे. भीमाने एक छोटं गाठोडं दाखवले. तू जेव्हा बोललीस सगळं तळघरात करायचं आहे तेव्हा तिथे असलेला टेबलावरचा कपडा घेतला. वाह काका, हे छान केलं तुम्ही. चला त्या खोलीत चला. अरुंधतीच्या बाजूची ती खोली होती. दोघे त्या खोलीत आले. हे धर पोरी, मी दार उघडतो.
गार्गीने देवदत्त आणि अरुंधतीचे फोटो धरले. भीमाने जमिनीला समांतर असणारी दोन्ही दारं कुलूप काढून उघडली. जमिनीवर पालथी ठेवली. दोघांनी खाली पाहिले. खाली मिठ्ठ काळोख होता. खाली पाय ठेवायला कोणाची हिंमत झाली नसती, पण गार्गीने निश्चय केला होता. ती मागे हटणार नव्हती. तिने भीमाकडून ती काडीपेटी घेतली. एक काडी पेटवली व खाली धरली. काळ्या तुळतुळीत दगडाच्या उबड खाबड पायऱ्या दिसल्या. तिने एक पाऊल खाली टाकले. थंडगार पायरीचा स्पर्श सर्वांगाला थरथरून गेला. गार्गी पुढे होती. हातात फ्रेम्स पकडल्या होत्या. आता भीमा काडीपेटीची एक एक काडी पेटवीत होता. जवळजवळ 25 पायऱ्या उतरून ते मध्यभागावर आले. कमालीचा गारठा होता आत. भीमाचे तर हातपाय कापू लागले. काका, धीर धरा, आता थोड्याच वेळात हे संपेल कायमचे. हो पोरी, जीवात जीव असेपर्यंत उभा राहीन. तू कर पटपट, माझी काळजी करू नगस. ते तळघर खूप मोठे होते. कमालीचा गारठा होता. गार्गी तिथलं निरीक्षण करत होती. काका, शिवलिंग कुठे? ती ओरडली. आता वरच्या पायरीवर पशु चित्कारल्याचा आवाज येऊ लागला. प्रचंड कोलाहल माजला होता. कुठल्याही क्षणी काहीही झाले असते. भीमाने दाखवलेल्या जागेवर ती गेली आणि तिने पाहिले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. समोर काळ्या पाषाणात असलेले अखंड शिवलिंग होते. स्वयंभू होते. कित्येक वर्ष त्याची पूजा झाली नसावी. ती जागा मुळी धर्तीवरती नव्हतीच. एक अगम्य अवकाश तिथे बंदिस्त आहे, गोठला आहे असं वाटत होते. तिने मनोभावे हात जोडले. गार्गीला बाजूच्या खांबाला लाकडाची मशाल अडकवलेली दिसली. जीर्ण झालेले लाकूड होते. त्यावर कापडाचा बोळा असावा असं वाटत होते. तिने कॅनमधलं थोडं रॉकेल घेतले, त्यावर टाकले आणि काडी पेटवून त्यावर टाकली. भस्कन कापडाने पेट घेतला. उजेडाने ती जागा उजळली. गार्गी सगळं पाहू लागली आणि ते संकट त्यांच्यापर्यंत आले. पेटलेल्या मशालीच्या ज्वाळांचा उजेड पार पायऱ्यांपर्यंत गेला होता. भीमा आणि गार्गीने त्या दिशेला पाहिले. दोन अजस्त्र सावल्या तिथे उभ्या होत्या. त्या उजेडात त्यांची शरीरं अकराळ विक्राळ भासत होती. इतकी वर्षे सुटकेसाठी थांबलेले दोन जीव आता सुटका नाही तर कायमचा अंत आहे समजल्यावर बिथरले, पशु झाले. चांगलं वाईट, पाप पुण्य सगळं त्या क्रोधात स्वाहा झाले. पोरी, ठेवते घमेलं पिंडीच्या समोर, भीमा ओरडला. गार्गी सावध झाली, भानावर आली. त्यांच्याबद्दल कितीही तिला कणव दया वाटत असली तरी आता ते शक्य नव्हतं. त्यांना कायमची मुक्ती देण्याची वेळ आली होती. गार्गीने ते घमेलं पिंडीच्या समोर ठेवले. ते दोन फोटो देवदत्त आणि अरुंधतीचे त्या घमेल्यात ठेवले व त्यावर रॉकेल ओतले. दोघांनी पाहिले, वरती त्या दोन्ही आकृत्यांनी पशुचा आकार धारण केला आणि कुठल्याही क्षणी त्या दोघांच्या शरीराच्या चिरफळ्या उडवल्या असत्या. त्यांना आता घाई करायची होती. समोर साक्षात महादेव होता. पहिला प्रथम ती त्या स्वयंभू पुरातन देवासमोर उभी होती आणि त्याची पूजा करायला तिच्याकडे काहीच नव्हते. तेवढ्यात तिचा हात तिच्या डोक्याकडे गेला. डोक्याचा रुमाल झटकन तिने बाजूला केला. त्या ओल्या जखमीवर तिने अंगठा दाबला. जीवघेणी कळ मेंदू पोखरून गेली. अंगठा रक्ताने भिजला. तिने तो अंगठा पिंडीला लावला. आपल्या रक्ताने तिने अभिषेक केला आणि मनातील अपार भक्ती त्याच्या ठाई लीन केली.
तिची पुढची कृती आणि त्या पशूंची एकच झाली. कानठळ्या बसवणारा आवाज त्या तळघरात गुंजला. गार्गीने हातात ती जीर्ण झालेली पेटती मशाल घेतली व सेकंदाचा विलंब न करता ती त्या घमेल्यात टाकली. रॉकेल ओतलेल्या लाकडी फ्रेम्सने पेट घेतला आणि घोंगावत आलेल्या त्या दोन आकृत्या क्षणात धुसर होऊ लागल्या. रडू, विषाद, दुःख सारं काही एकाच वेळी उमटत होते. गार्गी आणि भीमाने तो विलक्षण देखावा पाहिला. घमेल्यातून दोन छोट्या ज्योती वर आल्या आणि त्या पिंडीत सामावल्या. महादेवाने त्यांना आपल्यात सामावून घेतले, कायमचे त्यांना मुक्त केले. तिथला प्रकाश स्वच्छ झाला. वातावरण हलके झाले. गार्गीने भीमाकडे पाहिले. दोघेही मूक रडत होते, पण भीमाला गार्गीच्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळे दिसायला लागले. तिचा चेहरा वेदनेने वेडावाकडा झाला. एवढा वेळ धरून ठेवलेली हिंमत तिथे दिसत नव्हती. बघता बघता गार्गी तिथे फरशीवर कोसळली. भीमा ओरडला आणि त्याला अभिमानची आठवण झाली. जीव खाऊन तो वरच्या खोलीच्या दिशेने धावू लागला. गार्गी चक्कर येऊन खाली कोसळली आणि भीमा धावतच वरच्या खोलीच्या दिशेने पळाला. वर खोलीत येऊन तो देवघराच्या खोलीकडे आला. त्याने पाहिले, अभिमान हताश होऊन हात जोडलेल्या अवस्थेत देवासमोर बसून होता. अभिमान! भीमा दाराची कडी काढून आत गेला. काय झालं काका? आणि गार्गी कुठे आहे? गार्गी न दिसल्यामुळे त्याच्या काळजाचं पाणी झाले. सांगा काका, गार्गी कुठे आहे? हो हो, तू तू चल माझ्याबरोबर तिथं खाली. पोर बेशुद्ध होऊन पडली या, तिला वर आणायला पाहिजे, भीमा म्हणाला. दोघे धावत खाली तळघरात आले. पिंडीसमोर गार्गी पडली होती. अभिमान वाऱ्याच्या वेगाने तिथे धावला आणि गार्गीला मिठीत घेतले. पोरा, उचल तिला, वर घेऊन चल, भीमा म्हणाला. अभिमानने दोन्ही हातावर तिला अलगद उचलले आणि भरभर पायऱ्या चढून वर हॉलमध्ये आला. काका, पाणी आणा लवकर. अभिमानने घड्याळात पाहिले. पहाटेचे 4 वाजले होते. इतका वेळ गेला? भीमाने पाणी आणले. अभिने थोडं पाणी तिच्या चेहऱ्यावर शिंपडले आणि थोडं पाणी तिच्या तोंडात टाकू लागला. तिचे ओठ हलले. डोळ्यांची किंचित हालचाल झाली. त्याने तिचे डोके वर उचलले. जखम बघितली. काका, गावात कोणी डॉक्टर आहे का? हो, मी जातोय बोलवायला. डॉक्टर नाही आहे, वैदबुवा आहेत. चांगलं गुण आहे त्यांचा. इथं जवळच घर आहे. मी जातो पटदिशी. थांबा काका, एकटे जाऊ नका. माधूला बरोबर न्या. तुम्ही सुद्धा खूप दमला आहात. व्हय, तसंच करतो. पर तू पोरीला जप, तिला पाणी दे, माधू म्हणाला. हो हो, करतो मी, जा तुम्ही.
गार्गीला पाणी दिले. तीच तिची काय ती होटांची हालचाल झाली होती. अभिमानला ती धुसर दिसत होती. त्याच्या डोळ्यांतले पाणी थांबतच नव्हते. त्याने डोळे पुसले, तिचा हात हातात घेतला आणि चोळू लागला. लग्नाला 8 दिवसही पूर्ण झाले नव्हते, पण त्यांच्या आयुष्यात खूप घडामोडी झाल्या होत्या. तिचा राग केला, उद्धट उर्मट समजलो, फक्त राग काढावा म्हणून तिच्याशी लग्नाला तयार झालो. इतके आपण वाईट कसे वागलो? का नाही तेव्हा नकार दिला? संस्कार फक्त स्वतःपुरते नसतात, तर ते समाजाप्रती इतरांसाठीही दाखवायचे असतात. ती आधीपासूनच स्पष्ट होती. झालेल्या गोष्टीबद्दल तिला पश्चाताप झाला, खेद वाटला, पण लग्न तिला आपल्याशीच करायचे होते. आणि त्या दिवसापासून आपल्या रोज एक नवी गार्गी दिसत होती. तिचा स्वभाव समजत होता, नव्याने उलगडत होती. या लग्नाचा नात्याचा मी खेळ केला. लग्न एक खेळातला डाव समजलो, पण नियतीने आम्हा दोघांना आधीच बांधले होते. अति दुःखाने त्याचं मन भरलं, शरीर गदगदू लागले. गार्गी उठल्यावर तो प्रथम तिची माफी मागणार होता. दार वाजले तसं त्याने पाहिलं. भीमा, माधू आणि त्यांच्या मागे वैद्य घाईने आत येत होते. अभि उठला. वैद्याने तिची नाडी बघितली, जखम पाहिली. तिथेच त्यांनी आणलेली कसलीशी जडीबुटी उकळली आणि तो लेप तिची जखम स्वच्छ करून लावला. एका छोट्या पेल्यात काढा केला व गार्गीला 3-4 चमचे पाजला. वैद्य उठून उभे राहिले. अभिमान उठला. घाबरू नका, खूप ताण आणि थकवा आलाय त्यांना. नाडी मंद गतीने धावते, पण काळजीचं कारण नाही. शक्तिवर्धक काढा दिलाय त्यांना, शुद्ध येईल आणि शुद्ध आल्यावरही हा काढा त्यांना पाजा. 2-3 तासात बरं वाटेल. जखम जास्त खोल नाहीये, लेप लावलाय, सुखेल ती, वैद्यबुवा म्हणाले. अभिमानने वैद्यांचे हात हातात घेतले. Thank you, thank you so much. अभिने त्यांना पैसे दिले. नको, खरंच नको, ते म्हणाले. नाही म्हणू नका, मला बरं वाटेल, अभिमान केविलवाणा म्हणून बोलला. वैद्याने पैसे घेतले व माधूबरोबर निघून गेले. मालक, काय झाले इथे? आणि आम्हाला काय सुधी कळलं नाही. बा, काय झालंय? माधूने दोघांकडे बघत विचारले. माधू, आता काही विचारू नकोस. भीमा काका खूप दमला आहे, त्याला झोपू दे. विश्रांतीची खूप गरज आहे. सकाळी चहाला बोलू. जा तू काकाला घेऊन आधी, मी आमच्या खोलीत जातो. वय मालक, चल बा. माधूने भीमाला आत नेले. अभिमानने गार्गीला उचलले व त्यांच्या खोलीत घेऊन गेला. तिला पलंगावर ठेवले, चादर घातली व तो तिच्या उशाशी बसला. मायाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत होता. त्याच्या प्रेमाचा झरा वाहत होता. थोड्या वेळाने त्यालाही झोपेने घेरले. थकल्यामुळे तोही झोपी गेला. खोलीचे दार उघडेच होते. सूर्य चांगला वर आला. लख्ख प्रकाश खोली उजळून टाकत होता. गार्गीची थोडी हालचाल झाली. तिने डोळे उघडले. डोक्यातून छोटी कळ निघाली. समोर पाहिले, अभिमान झोपला होता. त्याचा प्रसन्न चेहरा पाहत राहावं असं तिला झालं. अभिमानला जाग आली. समोर गार्गी उठलेली पाहून तो ताडकन उठला व बाजूला पेल्यात ठेवलेला काढा घेतला. थांब थांब, उठू नकोस, झोपून राहा. तो तिच्या बाजूला बसला व पेल्यातला काढा तिला पाजू लागला. हा शक्तिवर्धक काढा आहे, वैद्याने दिलाय, तुला बरं वाटेल. अभिमान प्रेमाने तिला काढा पाजत होता. गार्गी त्याच्याकडे एक टक बघत होती. तिला जे हवं होतं ते देवीने दिलं होतं, अभिमानचे प्रेम.
अभिमानने पेला बाजूला ठेवला. बरं वाटते ना आता? मी ठरवले आज दुपारीच आपण इथून निघायचे. पुण्याला गेल्यावर तुला डॉक्टरकडे न्यायचे. अहो मी ठीक आहे, मला काही झाले नाहीये, तुम्ही काळजी करू नका, गार्गी म्हणाली. नाही नाही, तुला काही झालं असतं तर? तर काय? बोला ना. गार्गी त्याच्या डोळ्यात बघत बोलली. तिचे पिंगट भुरे डोळे त्याच्यावर रोखलेले होते. तर मेलो असतं ग मी, खरंच. आणि अभिमान लहान मुलासारखा रडू लागला. एवढे दिवस साचलेले दुःख बाहेर पडले. गार्गीने त्याला आवेगाने मिठी मारली. अभिमानने तिला मिठीत घेतले. ती मिठी प्रेमाची होती, वचनाची होती, कधीही दूर न जाण्याची, आयुष्यभर साथ देण्याची. वेळ तिथे थांबली. दोघेही दृढ मिठीत बांधले गेले. दारावर टकटक झाली. दोघे बाजूला झाले व दाराकडे पाहिले आणि आ वासून बघतच राहिले. दारात चक्क त्याची आजी उभी होती. आजी म्हणत अभिमान तिच्याकडे धावला. तिला गच्च मिठी मारली. तू इथे कशी आलीस? केव्हा आली? अजून कोण आले? थांब बाळा, सांगते सगळं. आधी माझ्या नातसुनेला भेटू दे. आजी आत आली आणि गार्गीला कुशीत घेतले. हीच माझी दुर्गा, आपल्या घराण्याला शापातून मुक्त करेल, विश्वास होता माझा. म्हणजे आजी तुम्हाला सगळं सांगेन. आता तयार होऊन खाली येत्या का बाळांनो? मी जाते खाली. आजी निघून गेली. मी आलो फ्रेश होऊन. तू उठून बसतेस का? हो. अभिने तिला हात देऊन बसवले व बाथरूममध्ये निघून गेला. गार्गीला खूपच बरं वाटत होते. ती उठली व हळू चालत बॅगेतले कपडे काढून ठेवले. अभिमान आला. ती त्याला नव्याने पाहत होती. चेहऱ्यावरचा दुःखाचा पापुद्रा निघाला होता. अतिशय राजस दिसत होता तो. जातो मी, थांबतो. आपण एकत्रच जाऊया खाली. आणि ड्रेस घाल, साडी नको. तिच्या हाताला धरून तो बाथरूमपर्यंत गेला. बाहेर गच्चीत आला. नवी सकाळ, नवं आयुष्य, सगळं त्याला नवं वाटत होतं. पक्ष्यांची किलबिल एक मधुर गाणे गाते असं वाटत होतं. समोरच्या सूर्यनारायणाला त्याने नमस्कार केला. तिथे एका वेताच्या खुर्चीवर बसला. पाठीमागे आवाज आला तसं तो उठला व खोलीत आला. गार्गी आरशासमोर बसली होती. ती तयार होत होती. गार्गीने त्याच्या मनात उच्च स्थान मिळवले होते. तयार होऊन ती उभी राहिली. चला जाऊया खाली. हो चल. त्याने तिचा हात हातात घेतला व सावकाश चालू लागला. जिन्याच्या पायरीवर दोघे आले आणि समोरचं दृश्य बघून भारावून गेले. खाली दिवाणखान्यात आजी, सयाजीराव, कुसुम, केशवराव, गार्गीचे वडील, शारदा, गार्गीची आई, तिचा भाऊ विक्रम आणि लाडकी वहिनी मीनाक्षी, सरला आत्या, देवदत्त काका सारे सारे बसले होते आणि त्यांच्याकडे आनंदाने बघत होते.
खाली आल्यावर कुसुमने दोघांना मिठी मारली. पटापट त्यांचे पापे घेतले. गार्गीला तिच्या आई वहिनीने जवळ बसवले. तो खूप आनंदाचा भावूक क्षण होता. बाबा, अभिमान सयाजीरावांकडे जात बोलला. अभिमान, आम्हाला सगळं कळलं आहे. भीमाने सगळं काही सांगितलं आहे. गार्गीच्या असामान्य इच्छाशक्तीचा विजय झाला. देशमुख भोसले घराणी परत एक झाली. आता सगळं चांगलंच होणार. माधू माला सगळ्यांसाठी चहा आणि खाण्याचे पदार्थ घेऊन आले. अभिमान, गार्गी, तुम्हाला आता काही सांगण्याची ही वेळ नाही. घरी गेल्यावर सांगेन. गेलेला भूतकाळ कटू होता, पण येणारा भविष्यकाळ गोड आणि चांगला असणार याची खात्री बाळगा. नंतरच्या गोष्टी आजीच्या देखरेखीखाली झाल्या. सगळ्यांना पूर्वजांचे फोटो दिवाणखान्यात लावले गेले. त्यांना चंदनाचे हार घातले. देवळातल्या देवांची सयाजीरावांनी सोवळं नेसून पूजा केली. सगळे मिळून तळघरात गेले. महादेवाच्या पिंडीला पंचामृताने स्नान घातले. तिची बेलपत्र वाहून षोडशोपचारे पूजा केली. ती जागा आता मांगल्याचे प्रतीक होती. सर्वांनी आशीर्वाद घेतले. सयाजीरावांनी मोठी रक्कम भीमाला दिली, त्याला आणि त्याच्या बायकोसाठी. शेवटी तोच शेवटपर्यंत त्यांच्या सुनेबरोबर तर होता. खाल्ल्या मिठाला जागला होता. महादूला मालाला पगार वाढवला. तो वाडा आनंदाने समाधानाने भरून गेला. एका वर्षानंतर देशमुख बंगल्यात दिवाळी नसून दिवाळीच साजरी होणार होती. जो तो आनंदाने न्हावून निघाला होता. प्रत्येकाची धावपळ सुरू होती. जसे एक वर्षापूर्वी गार्गीचे स्वागत झाले होते, तसेच आज आणखी कोणाचे तरी जंगी स्वागत होणार होते आणि सगळे त्या पाहुण्यांची आतुरतेने वाट पाहत होते. बाहेर गाडीचा हॉर्न वाजला आणि सगळे दाराकडे धावले. सयाजीराव उतरले. पाठीमागे अभिमान उतरला आणि दुसऱ्या बाजूला येऊन त्यांनी गाडीचे दार उघडले आणि गार्गी उतरली. तिच्या हातात देशमुख घराण्याचा वारस राजपुत्र होता. नंतर आत्या उतरली तर तिच्या हातातही देशमुख घराण्याची राजकन्या होती. गार्गीने दोन जुळ्या गोंडस मुलांना जन्म दिला होता. देशमुख बंगला आनंदाने हसत होता. लहान बाळांचे पाळणे फुलांनी सजवले होते. मऊ मऊ गाद्या ठेवल्या होत्या. दोन्ही तान्हुले झोपले होते. अगदी टोमॅटोसारखे लाल होते. अभिमान गार्गीकडे बघत होता. त्याची छबी, त्याची राजकन्या त्याच्या हातात होती आणि तिची छबी, तिचा राजपुत्र तिच्या हातात होता. कोल्हापूर भोसले बंगला. तब्बल 4 वर्षांनी भोसले घराण्यात आनंदी आनंद नांदत होता. प्रत्येकाचा चेहरा फुलासारखा फुलला होता. मीनाक्षीने एका गोंडस मुलीला जन्म दिला होता. विक्रमला मीनाक्षीला कुठे ठेवू कुठे नको झाले होते. ही सगळी गार्गीचीच कृपा होती. मीनाक्षी व विक्रम तिथूनच गार्गीवर प्रेमाचा वर्षाव करत होते. शेवट गोड तर सगळंच गोड ना? त्या दोघांना आजीचा आशीर्वाद तर आहेच. आपणही आशीर्वाद देऊया. नांदा सौख्य भरे. कथा समाप्त. कथेचे सारे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा. नवीन वाचक असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
फ्रेंड्स, या सगळ्या कथा माझ्या स्वतःच्या लिखित असून कोणीही कॉपी करू शकत नाही की कुठल्याही सोशल प्लॅटफॉर्मवर अपलोड करू शकत नाही. कथा कॉपीराईट ॲक्टमध्ये आहेत, कारवाई होऊ शकते. सपोर्ट करा. घेऊन येते अशीच एक रोमांचक, रोमहर्षक रहस्याने भरलेली नवी कोरी कथा. तोपर्यंत till then stay tune. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel. Take care.